Everyone, my name is Ayush Pradeep Nagre. Today is 15 August. We are celebrating Independence Day. India got freedom. On this day, we hoist national flag. On this day, everybody sing the national anthem. Independence Day is the celebration of our freedom. We should be grateful our freedom fighters. I am proud to be an Indian and I love my country.
Ganesh Sachin Gambhire, ZP Primary School, Pachore Khurd.
Everyone, my name is Dhanashree Padma Domari, ZP Primary School, Pachore Khurd, Standard 4. Dear fellow.
ही आहे असणारी जिल्हा परिषद प्राथमिक. या शाळेत अनेक विद्यार्थी शिकले, घडले, मोठे झाले. काही सैन्यात भरती झाले तर काही अधिकारी झाले. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते आदर्श नागरिक बनले. शिकण्यासाठी इयत्ता पहिली ते पाचवीची शाळा आहे. खरं तर या अधिक विद्यार्थी शिकत होते. या शाळेला जेव्हा भेट देतात तेव्हा त्यांना गहिवरून येतं. या शाळेचे पहिले विद्यार्थी
मी आज आलेलो आहे आणि गावात आल्यानंतर माझ्या एंट्रीलाच माझी जिल्हा परिषदेची शाळा लागते. या शाळेत माझे शिक्षण झालेलं आहे. आज मी तर पत्रकार आहे, तर ह्या शाळेतून पत्रकार झालेलो आहे. या
आमची जिल्हा परिषद शाळा, आमची जिल्हा परिषद शाळा, लाविते बाळा मायेचा लळा, ज्ञानाचा फुलवी मळा, आमची जिल्हा परिषद शाळा. मिळे गणवेश पुस्तक इथे, भत्ता भोजन, खेळ कला गुणांचे खरे अनुशासन, गुरुजनास यशाचा ध्यास, प्रगतीचा कळवळा, आमची जिल्हा परिषद शाळा, आमची जिल्हा परिषद शाळा. बालकांच्या भविष्याची चिंता आता सोडू, जिल्हा परिषद शाळेशी चला नातं जोडू.
प्राथमिक शाळा पाचोरे खुर्द येथील प्राथमिक शाळेत आज आपली जी भारतीय परंपरा आहे सणांची, उत्सवांची, देवांची, ही आम्ही नेहमी साजरी करतो आणि याच प्रमाणे आज या ठिकाणी आम्ही दहीहंडी उत्सव साजरा केला. श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त एका छोट्याशा मुलाला आम्ही आज कृष्ण बनवलं, तर लीला दाखवल्या आणि मुलांनी अतिशय मनसोक्त असा आनंद घेतला. ज्याप्रमाणे आम्ही हे साजरा केला सण हा, त्याचप्रमाणे आम्ही जे मराठी सण असतात ते पण साजरे करतो. उदाहरणार्थ पाडव्याला आम्ही पुस्तकांची गुढी उभारली होती आणि गुढी उभारा आणि प्रवेश वाढवा या अर्थाने आम्ही गुढी उभारली. सुट्टी असताना आमचे मुलं आले आणि आम्ही यावर्षी पहिलीला 8 मुलं दाखल केले. सांगण्याचं तात्पर्य असं की जिल्हा परिषद शाळा ही एक खाण आहे, हा एक समुद्र आहे, अथांग सागर आहे आणि ज्ञानाचा सागर आहे. कितीही बेंटेक्स दागिने आले, कितीही खाजगी संस्था आल्या, कितीही उदारीकरण व्यापारीकरण झालं तरी आपल्या गोरगरिबांच्या, सर्वसामान्यांच्या आणि बुद्धिवंतांच्या ह्या शाळा आहे असं मी या ठिकाणी सांगेल. म्हणूनच आम्ही छोटे जरी मुलं असले, हा एक आम्ही वटवृक्ष लावला आहे आणि त्याचा वेलू गगनावर जाईल असं मी या ठिकाणी सांगतो. सर्व पालकांनी आम्हाला जे सहकार्य केलं, हा कार्यक्रम साजरा केला आणि जे वाहिनीवाले आले बिचारे, त्यांचाही मी आधी मला आल्यावर सांगितलं, सर ही माझी शाळा आहे, ही माझी शाळा आहे, म्हणजे ते आमच्या हक्काचे आहे, ते या शाळेचेच विद्यार्थी आहे. बघा, या ग्रामीण भागातील एक विद्यार्थी सुद्धा वृत्त निवेदक होऊ शकतो, हे आम्हाला अभिमान आहे. आणि या भाऊ, तुम्ही ज्याप्रमाणे हे काम करता त्याप्रमाणे आमचेही विद्यार्थी पुढे काम करतील आणि हा देश, हा महाराष्ट्र माता घडवतील अशी या ठिकाणी अपेक्षा करतो.
जिल्हा परिषद शाळा आमची जिल्हा परिषद शाळा. बालकांच्या भविष्याची चिंता आता सोडू,
श्रीकृष्ण भगवान की
जय.
जिल्हा परिषद शाळेशी चला नातं जोडू.